अनंत चतुर्दशीला निघणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणूक मार्गाची पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी मंगळवारी पाहणी केली. विसर्जन मार्गावर कोणतेही अडथळे येऊ नयेत याबद्दल सूचना देऊन मिरवणुकी दिवशी रात्री बारा नंतर ध्वनी यंत्रणा बंद केली जाईल. तसंच विसर्जन मार्गावर रस्ता अडवून बसणाऱ्या मंडळांवर कारवाई करणार असल्याचं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्पष्ट केलं. खासबाग ते इराणी खण या संपूर्ण विसर्जन मार्गाची पोलीस दलाकडून पाहणी करण्यात आली. सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे. त्या दिवशीच्या गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, पोलीस उपाधीक्षक अजित टिके, निरीक्षक रवींद्र कळमकर, अजयकुमार सिनकर, संजीव झाडे, रमेश तनपुरे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी केली. मिरवणुकीदरम्यान येणारे अडथळे दूर करण्याच्या त्यांनी सूचना केल्या. मिरवणूक मार्गावर सहा ठिकाणी पोलिसांचे मनोरे उभे केले जातील. आवश्यक ठिकाणी बॅरिकेड्स लावावीत, नागरिकांना बाहेर पडण्यासाठी एक्झिट वे असावेत अशा सूचना पोलीस अधीक्षकांनी केल्या. तसंच विसर्जन मिरवणुकीतील ध्वनी यंत्रणा रात्री बारा नंतर बंद करावी लागेल असं पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केलंय. तसंच मिरवणुकीत रेंगाळणाऱ्या किंवा मिरवणूक मार्गावर मध्येच बसणाऱ्या मंडळावर कायदेशीर कारवाई केली जाईल असंही पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्पष्ट केलंय.
कुठेही चेंगराचेंगरी होऊ नये, भाविकांना देखील कुठली अडचण येऊ नये किंवा मिरवणुका बघणाऱ्या नागरिकांना, त्या दृष्टीने <clears throat> पर्यायी बाहेर जाण्याचे मार्ग कुठले असावेत, त्या ठिकाणी कुठल्या उपाययोजना कराव्यात, त्याचबरोबर रस्त्यावर कुठल्या इमारती धोकादायक वाटतात त्या ठिकाणी कुठली हानी होऊ नये यासाठी संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेला पत्रव्यवहार करणे, त्यांना कळवणे, या बाबतीमध्ये आज नियोजन करण्यासाठीची पाहणी करण्यात आलेली आहे. आणि येणाऱ्या आपल्या अनंत चतुर्दशीला जे महाद्वार रोडवर विसर्जनासाठी मिरवणुका निघतात त्यामध्ये मंडळांना त्याचबरोबर मिरवणूक बघण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना कुठलाही त्रास होऊ नये याची दक्षता प्रशासनातर्फे घेतली जाते.